बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर येथील विठ्ठल रुक्मिणी यात्रेला भाविकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या, तर हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. भाविकांच्या Jay Hari Vitthal या गजराने परिसर दुमदुमून गेला. बार्शीटाकळी तालुक्यातील पवित्र पिंजर नगरीत विठ्ठल रुक्मिणी यात्रेच्या दिवशी श्रद्धेचा महासागर उसळला. शुक्रवारच्या दिवशी मंदिर परिसरात पहाटेपासूनच विठ्ठल दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. Jay Hari Vitthal जय पांडुरंग चा अखंड गजर करीत भक्तांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पिंजरच्या मंदिरात दर्शन घेतलं. या दिवशी मंदिरात महाअभिषेक, महापूजा, हरिपाठ, भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. मंदिर परिसर भक्तिरसाने भरून गेला होता. पिंजर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट आणि गावकरी यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांतून दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या संख्येने भाविक येथे दाखल झाले. यात्रेच्या आयोजनात गावातील तरुण मंडळी, स्वयंसेवक, मंदिर ट्रस्टी यांचे मोठे योगदान दिसून आले. संपूर्ण परिसरात भक्ती, संस्कृती आणि एकतेचे दृश्य पाहायला मिळाले. कोणताही अनुचित प्रकार न घडता शिस्तबद्धतेने यात्रा पार पडल्यामुळे पोलीस आणि स्वयंसेवकांचे कौतुक करण्यात येत आहे.